अयोध्येतील प्रभू श्रीराम मंदिराच्या प्राणप्रतिष्ठा सोहळ्यात स्वामी govindagiri maharaj यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची तुलना छत्रपती शिवाजी महाराजांशी केली होती. तसेच छत्रपती शिवाजी महाराजांना संन्यास घ्यायचा होता असं विधान केलं होतं. या विधानावरून rashtrawadi sharad pawar गटाचे आमदार rohit pawar चांगलेच भडकले आहेत. इतिहासाचे चुकीचे दाखले देऊन छत्रपती शिवाजी महाराजांचा अवमान होईल असं वक्तव्य जाणं योग्य नाही, अशी प्रतिक्रिया rohit pawar यांनी दिली. आपण इतिहासाचे दाखले देताना चुकत आहात. प्रभू श्रीराम प्रतिष्ठापना सोहळ्याच्या एवढ्या मोठ्या पवित्र आणि प्रतिष्ठित व्यासपीठावरून छत्रपती शिवाजी महाराजांचा अवमान होईल असं वक्तव्य जाणं योग्य नाही. छत्रपती शिवाजी महाराज धार्मिक होतेच, पण त्यांनी कधीही संन्यास घेण्याचा विचार केला नाही. त्यांनी केवळ आपल्या कर्तव्याला म्हणजेच स्वराज्य स्थापनेला सर्वोच्च महत्त्व दिलं. शिवरायांचं स्वराज्य म्हणजेच रयतेचं राज्य हे रामराज्याला साजेसं असं सर्वसामान्य जनतेला केंद्रस्थानी ठेवणारं होतं. शेतकरी बारा बलुतेदार संपन्न होते, महिला भगिनी सुरक्षित होत्या, द्वेषाला कुठलीही जागा नव्हती आणि या स्वराज्याची प्रेरणा व मार्गदर्शक केवळ आणि केवळ माँसाहेब जिजाऊ आणि सर्वसामान्य रयत होती. त्यामुळे आपली वक्तव्य आपण त्वरित मागे घ्यावीत ही विनंती. लोकांना माहिती नाही की जेव्हा शिवाजी महाराज हे मल्लिकार्जुनच्या दर्शनाला गेले होते तेव्हा त्यांनी तीन दिवस उपवास केला आणि तीन दिवस शिव मंदिरात राहिले. महाराजांनी तेव्हा असं म्हटलं की मला राज्य करायचं नाही, मला संन्यास घ्यायचा आहे. मी शिवाच्या आराधनेसाठी जन्म घेतलाय, मला संन्यास घ्यायचा आहे, मला परत घेऊन जाऊ नका. इतिहासातील तो विलक्षण प्रसंग आहे. त्यावेळी त्यांच्या सर्व ज्येष्ठ मंत्र्यांनी त्यांना समजावलं की आणि त्यांना परत आणलं. त्यांना सांगितलं की तुमचं हे कार्य देखील भगवत सेवाच आहे, असं govindagiri maharaj यांनी विधान केलं आहे.